नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास सोनवणे आपल्या सर्वांचं आपल्या अधिकारी युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. MPSC मार्फत जी रिक्रुटमेंट निघाली होती 2023 साली, ज्यामध्ये DVT आणि ITI मधील जी पदे होती, ज्यामध्ये उपसंचालक, प्राचार्य, उपप्राचार्य आणि निरीक्षक या पदांकरिता ही भरती निघालेली होती. त्या भरतीची जी परीक्षा आहे येणाऱ्या काळामध्ये लवकरच होईल. तर त्या संदर्भात आपण टेस्ट सिरीज लॉन्च करत आहोत, ज्यामध्ये टॉपिक वाईज आणि फुल लेंथ अशा टेस्टचा आपण अंतर्भाव केलेला आहे. लक्षात घ्या, येणाऱ्या काळामध्ये कधी पण ही भरतीची जी एक्झाम आहे ती होऊ शकते आणि त्यासाठी आपण भलेही थोडा वेळ लावला, परंतु जो आपण पॅटर्न तयार केलेला आहे आणि हा जो कोर्स आपण घेऊन येत आहोत तो एकदम MPSCच्या पॅटर्ननुसार आपण डिझाईन केलेला आहे. आपली जी एक्सपर्ट टीम आहे त्या टीमने एकदम स्टँडर्ड रेफरन्सेस जे आहेत की त्या रेफरन्सेसचा आधार घेऊन हा पॅटर्न आपण तयार केलेला आहे, ज्यामध्ये मॅक्झिमम MCQs आपण दिलेले आहेत मॅक्झिमम प्रॅक्टिस करिता आणि फुल प्रूफिंग, जास्तीत जास्त वेळेला फुल प्रूफिंग करून एररलेस सोल्युशन देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारे तुम्हाला कुठल्याही क्वेश्चनला पुन्हा सर्च करण्याची आवश्यकता नाहीये. कुठल्याही क्वेश्चनचं जे सोल्युशन दिलेलं आहे ते अप्रोप्रिएट म्हणजे योग्य प्रकारे तुम्हाला देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर इथे एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स म्हणजे MPSC ला नेमकं अपेक्षित काय आहे आणि कशा प्रकारे MPSCचा एक्झामचा पॅटर्न आतापर्यंत दिलेला आहे त्यांनी, म्हणजे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आपण रेफर करून कशा प्रकारे क्वेश्चन ते डिझाईन करू शकतात, कशा प्रकारे क्वेश्चन ते देऊ शकतात, त्याचा आपण अभ्यास करूनच हा पॅटर्न घेऊन आलेलो आहोत. यामध्ये टॉपिक वाईज क्वेश्चनचा पण आपण टेस्टचा भाग दिलेला आहे आणि फुल लेंथ टेस्टचा पण आपण यामध्ये पार्ट कव्हर केलेला आहे. तर लक्षात घ्या, मल्टिपल अटेम्प्ट पण आपण दिलेले आहेत. प्रत्येक टेस्टला आपण किमान 5 अटेम्प्ट सध्या दिलेले आहेत आणि पुढे पण जर एक्झामच्या जवळ आपण हे अटेम्प्ट वाढवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. इथे तुम्हाला ऑल महाराष्ट्र लेवलची जी रँक आहे, म्हणजे जेवढ्या विद्यार्थ्यांनी एक्झाम फॉर्म भरलेले आहेत त्या एक्झामच्या विद्यार्थ्यांचा जो रँक असेल ऑल महाराष्ट्र लेवलचा आपण इथे हा देणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला ह्या टेस्ट सिरीजचा लाभ नक्कीच घ्यावा असं मी इथे एक सुचवण्याचा प्रयत्न करतो. ज्यामध्ये तुम्ही इथे बघाल स्टेट लेवलची जी आपली जी एक्झाम आहे त्यामध्ये MPSC test series इथे टॉपिक वाईज पूर्ण कव्हर केले आहेत. सेकंड फोल्डरमध्ये इथे ॲडव्हर्टाईज आणि सिलेबसचा पार्ट आपण दिलेला आहे आणि फुल लेंथ ज्या टेस्ट असतील त्याचा पण हे सेपरेट फोल्डर असेल ज्यामध्ये फक्त फुल लेंथ टेस्ट असतील त्या पण वेगळ्या प्रकारे आपण डिझाईन केले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकाल पहिल्या फोल्डरमध्ये जे तुमचे टोटल टॉपिक्स आहेत ते इंडियन एज्युकेशन सिस्टीम असेल किंवा जे बाकीचे पण जे टॉपिक आहेत त्या टॉपिकला टॉपिक वाईज आपण टेस्ट वेगळ्या तयार करून दिलेले आहेत. सेकंड फोल्डरमध्ये इथे ॲडव्हर्टाईज आणि सिलेबस असेल आणि थर्ड फोल्डरमध्ये तुमचा फुल लेंथ टेस्टचा पॅटर्न असेल. तर याच्यामध्ये फक्त आपण टेस्टचा पार्ट दिलेला आहे. तुम्हाला जर थेरीचा पार्ट तुम्हाला रेफर करायचा असेल तर आपले कलिग आहेत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे थेरीचा पार्ट त्यांच्या बुक्सच्या थ्रू देण्याचा नक्कीच चांगला प्रयत्न केलाय. तर तुम्ही हे अजंता प्रकाशनचे जे बुक्स आहेत हे तुम्ही थेरी पार्टसाठी नक्कीच रेफर करू शकता. यामध्ये स्टडी पार्ट जो फर्स्ट आहे आणि स्टडी मटेरियलचा जो सेकंड पार्ट आहे, या दोन्ही पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही थेरी पार्ट चांगल्या प्रकारे कव्हर करू शकता. टेस्ट सिरीजसाठी आपण आपला जो पार्ट आहे तो नक्कीच तुम्ही घ्या, परंतु थेरीसाठी पण जर तुम्हाला वेळ आहे सध्या तर तुम्हाला रेफर करायला नक्कीच हा चांगला बुक्सचा पार्ट असेल, तर तुम्ही हे पण थरोली एकदा वाचून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट जो पार्ट आहे त्यामध्ये हे टोटल टॉपिक कव्हर केले आहेत आणि सेकंड पार्टमध्ये इथे बघू शकता तुम्ही हा पूर्ण पार्ट कव्हर केलेला आहे. तर थेरी एकदा वाचून घेतल्याच्या नंतर आपले जे टेस्ट आहेत त्यात तुम्ही नक्कीच एकदा जर सोडवल्या आणि चांगल्या प्रकारे जर तुम्ही ह्या दोन्ही पार्टचा म्हणजे थेरी आणि टेस्ट जर चांगल्या प्रकारे कव्हर केलात तर नक्कीच तुमचा जो सक्सेस रेशो आहे तो वाढेल आणि चांगल्या प्रकारे तुम्ही परीक्षेला सामोरे जाऊ शकाल. तर बऱ्यापैकी इथे माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. बाकीच्या ह्या ज्या लिंक आहेत म्हणजे बुकसाठीच्या आणि आपल्या ऍप्लिकेशनच्या, त्या लिंक मी व्हिडिओच्या खाली देईलच. जसं तुम्हाला आपल्या Telegram Channel जे आहे अधिकारी, तिथे पण तुम्हाला ह्या लिंक मिळतील. तर नक्कीच तुम्ही त्या ऍप्लिकेशनवर जाऊन ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा. पहिल्यांदा ऍप्लिकेशनच्या त्या लिंकवर गेल्याच्या नंतर तुम्हाला हा जो आपला कोर्स आहे तो तिथे दिसेल आणि कोर्स आपण माफक दरात देत आहोत. तुम्ही नक्कीच त्या गोष्टीचा लाभ घ्या आणि नक्कीच परीक्षेला समोर जा आणि यशाचा एक जो तुमचा डायरेक्शन आहे त्या डायरेक्शननी जाऊन यश मिळवा असे मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ मी इथे थांबवतो. ठीक आहे, तर टीम अधिकारीकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.